गुड मॉर्निंग, नमस्कार सगळ्यांना. तर झालं का चहा पाणी नाश्ता सगळ्यांचं? तर कसे आहेत? मस्त आणि मजेत ना? तर आता मी चालले ड्युटीवरती. चला म्हणलं सकाळ सकाळी एक व्हिडिओ बनवावा. आत्ता जस्ट चहा घेतला, नाश्ता सोबत आणलाय. आता तिथे गेल्यानंतरच नाश्ता करता येईल, कारण जायला वगैरे उशीर होतं ना, त्यामुळं. हो, लय पाय दुखायला लागलेत चलून चलून चलून. जर्किंग मात्र रोजच असते अंगात, कारण पाऊस रोजच येतोय, थंडी वाजते. ड्युटी गार्डनमध्ये असल्यामुळं उघडं वातावरण आहे सगळं. केस वले, केस धुतले तर टाईमच नव्हता मला केस वाळवायला, त्यामुळं तसेच क्लेचर लावून आले, बांधले नाहीत, काय नाही काय नाही. तर मित्रांनो, आता मी ड्युटीवर ऑलरेडी येऊन बसलेली आहे. तर केस अजून ओलेच आहेत, केस बांधून घ्यावे लागतील, <clears throat> कारण आम्हाला केस सोडायला अलाउड नाही आहे. तर भावा आणि बहिणींनो, मला दहावीला ॲडमिशन, दहावीला किंवा बारावीला सतरा नंबरचा फॉर्म भरून ॲडमिशन घ्यायचं आहे. मला असं वाटतं आहे की जिंदगीत आपल्या लाईफमध्ये काही ना काही करावं, पण माझ्याकडं म्हणजे वेळ नाही आहे तेवढा जॉब करायचा, पोराबाळांचं बघायचं. ठीक आहे, इथं जर सेटिंग लागली तर मी लेकरांना पण घेऊन येणार आहे शाळेसाठी. आणि म्हणून मी जरा थोडं हाय खायले. मला पोलीस भरतीचा फॉर्म भरायचा होता, कारण माझी हाईट वगैरे चांगली आहे, फक्त बॉडी म्हणजे तब्येत नाही आहे. तब्येत जर बनवली तर आणखीन छान दिसेल. तर मला वाटतं आहे की मी पोलीस भरतीचा फॉर्म भरून पोलीस भरतीची तयारी करावी असं मला वाटतं आहे, पण मला ॲडमिशनच भेटलं नाही आहे. काय करावं? दोन वर्ष झालं मी प्रयत्न करायला लागले, पण दहा वर्षाचा गॅप असल्यामुळं मला ॲडमिशन भेटलेलं नाही आहे, कारण माझं शिक्षण कमी. दहावी जरी झाली असती ना तर मी काही ना काही म्हणजे केलंच असतं, पण आता मला दहावी काढायची, नंतर बारावी काढायची, आणि मग माझं वय पण कमी, माझं वय आहे सव्वीस वर्ष. तर वय कमी असल्यामुळं मला जमतं आहे. सगळे म्हणाले पोलीस भरतीची तयारी कर, पोलीस भरतीची तयारी कर. तर चाललं आहे माझं आता बघा, बघू आता ॲडमिशन भेटलं तर शंभर टक्के मी पोलीस भरतीची तयारी करेन. कारण मी सेक्युरिटी गार्ड झाले तर सगळे म्हणतात मला पोलीस झा झाली असती तू, कारण तू शिकलं पाहिजे, शिकली असती तर आज तुझा फायदा झाला असता, कारण तू पोलीस व्हायला तुला शोभलं असतं, तुझी हाईट वगैरे आहे. सगळे मला म्हणजे सलाह देतात बरं का. मला पण ऐकून खूप छान वाटतं, पण काय करणार, बदनसीबी माझी, शिक्षण कमी असल्यामुळं मला काहीच करता येत नाही, असं झालं आहे विषय.
तर आता मुलीला शिकवायला लागले मी. मुलगी हुशार आहे, खूप हुशार आहे. सध्या जिल्हा परिषदला शाळेत आहे तिनं. आणि मुलगा पण हुशार आहे. मुलाची खूप हाईट आहे आणि मुलीची पण आहे, पण त्याच्यापेक्षा कमी आणि तिची तब्येत चांगली आहे. तर तिचं एक स्वप्न आहे की तिला इंजिनियर बनायचं. तिला काय बनायचं? इंजिनियर. आणि मुलाचं काय स्वप्न आहे की मला पोलीस बनायचे. तर ते खूप लहान वयात मोठी स्वप्न बघतात आणि जे लहान वयात मोठी स्वप्न बघतात ना, त्यांचे स्वप्न नक्कीच साकार होतात, कारण ते पॉझिटिव्ह विचार करतात. मी लहानपणापासून निगेटिव्ह विचार करत आले, त्यामुळं माझं निगेटिव्ह होतच गेलं सगळं, पॉझिटिव्ह काहीच झालं नाही. पॉझिटिव्ह थिंकिंग राहिलं ना मित्रांनो, तर सगळं काही व्यवस्थित होतं, बरोबर ना? तर मला मला पण असं वाटतं आहे की कुठंतरी आपण म्हणजे काहीतरी केलं पाहिजे, कारण आपल्याला दोन लेकरांचं करिअर बनवायचं आहे. पण काय करणार हो, सगळ्या गोष्टी हँडल करता पण आल्या पाहिजेत ना. घर सांभाळता आलं पाहिजे, जॉब करता आला पाहिजे, ती तयारी करता आली पाहिजे, अभ्यास करता आला पाहिजे. त्यासाठी कुणाचा तरी आधार लागतो. आता आईवडील आहेत समजा, पण आईवडिलांचं कसं, आता शेती आहे घरी, वहिनी आहे म्हणजे भावाची बायको आहे, तिथे छोटं बाळ आहे. त्याला म्हणजे तिचं वहिनीचं वय कमी असल्यामुळं तिला बाहेर नाही जाता येत, कुठं लावता येत नाही. लहान वय पण आहे, लहान वयात लग्न झालेलं. आणि भावाचं पण काय वय एवढं नाही आहे, त्यामुळं आईला माझ्या मागं येता येत नाही, हा विषय आहे ना. त्यामुळं मला एकटीला राहावं लागतं, एकटीला जॉब करावा लागतो. आणि म्हणजे एका भावाचं लग्न पण राहिलं आहे अजून. त्याचं लग्न झालं तर आई म्हणजे मोकळी होईल ना. आईच्या मागं पण भरपूर ओढाताणा असल्यामुळं मी काही बोलत नाही. माझ्या गोष्टी मी सगळ्या म्हणजे मी स्वतःहून पूर्ण करते. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं आहे माझ्या बोलण्यातून? मी यो चांगला विचार करायला का चुकीचा करायला, मला कमेंट करा आणि नक्की कळवा. तर माझ्या प्रिय भाव आणि बहिणींनो, माझ्या चॅनेलला व्ह्यू येईना झालेत, तर प्लीज माझ्या चॅनेलला सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे त्या चॅनेलला, कारण व्ह्यूज येत नाहीत चॅनेलवरती. तर तुम्ही जर सपोर्ट केला तर मी आणखीन काही नवीन काही करू शकेल, माझ्याकडे पैसा पण राहील. मी यूट्यूब चॅनेलचं म्हणजे पैसा येईन म्हणून चॅनेल ओपन केलं, पण काय करणार आता, त्याला व्ह्यू येईना झाले, काही ना काही प्रॉब्लेम वाढतच चाललेत माझे. तर असं तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का नाही कमेंट करा, नक्की कळवा. जरी माझं स्वप्न साकार नाही झालं तरी मुलीचं स्वप्न स्वप्न मुलाचं स्वप्न मी साकार करायची माझी दानत आहे आणि मी तेवढं ठेवणार आहे. जरी माझ्या ह्या यूट्यूब चॅनलला नाही व्ह्यू आले तरी मी दुसरा यूट्यूब चॅनल ओपन केला आहे. आज ना उद्या ती मोनिटाईज होईल आणि त्याला व्ह्यू येते. आणि प्रयत्न मात्र मी नक्कीच करणार, कारण माणसाने ना जिंदगीत हार नाही मानली पाहिजे. प्रयत्न करणं आपलं काम आहे, बरोबर आहे का? ज्यावेळेस आपण कष्ट करतो तेव्हाच आपल्याला काहीतरी चार पैसे बघायला भेटतात. आपल्याला कोणी आयतं आणून देणार आहे का? मीडियावरती मी नाहीच व्हिडिओ बनवले तर मला त्याचं काही म्हणजे माझे सबस्क्रायबर वाढतील का, माझे व्ह्यू वाढतील का, किंवा यूट्यूब त्याला चालू ठेवल का, हे सगळ्या गोष्टी येतात त्याच्यामध्ये.
तर मान्य आहे मला काही गोष्टीमुळं मला कंटेंट घेता येत नाही, रेसिप्या वगैरे काय टाकता येत नाहीत, कारण मला वेळच नसतो ना तेवढा, त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टीची अडचण आहे. तर चला, प्रयत्न करत राहील आणि तुमचा आशीर्वाद माझे प्रयत्न, बरोबर ना? आता मुलगी नाही आहे सोबत, आता तिचा अभ्यासावर फोकस आहे आणि मी लांब आले की ते व्हिडिओकडं काय लक्ष देत नाही, कारण घरी छोटा मोबाईल आहे, भावाकडं आहे, भाऊ काय मोबाईल देत नाही त्यांना. मी गेले की माझा मोबाईल सोडत नाही आहेत, असं करतात ते. पण मी आले लांब की त्यांचा अभ्यास वगैरे चांगलं म्हणजे लक्ष देतात की मम्मी आता जवळ नाही, मम्मीचा मोबाईल नाही, आपण अभ्यासावर लक्ष दिलं पाहिजे. आणि हो, खरंच सकाळ सकाळी खोटं नाही बोलत, खूप हुशार आहे माझी मुलगी, खूप हुशार आहे. मला असं वाटतं की मी तिचं काही टेन्शन नाही घेतलं पाहिजे. भविष्यात काय होईल मला सांगता येणार नाही, पण तिचं जे काय म्हणते तर लेकराचे पाय पाळण्यातच दिसतात कसे आहेत ते, तसं तिचे पाय मला पाळण्यात दिसतात की ती खूप हुशार आणि बुद्धिवंत मुलगी आहे. तिचा बुद्धिअंक खूप छान आहे आणि मुलगा पण तिनं शंभर टक्के हुशार आहे, मुलगा ऐंशी टक्के हुशार आहे. पण मुलाला ती शिकवण्याचा प्रयत्न करते. मुलगा थोडा कमजोर आहे, पण आहे तो पण बऱ्यापैकी, पण होऊन जाईल सगळं, कारण बहीण घरात हुशार आहे म्हणले मुलगा पण नक्कीच हुशार होणार, बरोबर ना? तर मित्रांनो, आता मी केला आहे नाश्ता. नाश्ता करायचा होता म्हणून व्हिडिओ स्टॉप केला. इथं बसल्या बसल्या नाश्ता केला, घरी येऊन आणला होता आणि जेवण पण आणलं आहे. आता नाश्ता झाला आहे, जेवण करायचं फार एक वाजता. तर सिंगर युवराज ढगे गायक, त्यांच्या कार्यक्रमामध्ये मी जाणार आहे एक दिवस. आणि मला म्हणजे गायनाची खूप आवड आहे, तर मला वाटतं मी त्यांच्या सपोर्टनं काहीतरी शिकू शकते. आता ते सपोर्ट करतील नाही करतील माहीत नाही, पण माझं त्यांच्याशी बोलणं झालं आहे की बुवा मला तुमच्यासोबत एक गाणं गायची संधी द्या. आणि गाण्यामध्ये येतात का म्हणून त्यांनीच मला विचारलं होतं की गाण्यामध्ये काम करता का म्हणून. मी म्हणलं ठीक आहे, मला आवड आहे त्याची, ठीक आहे म्हणलं करेल, म्हणलं शंभर टक्के करेल, क केव्हा बी कॉल करा म्हणलं मला. तर भाव आणि बहिणींनो, आता मी एक मस्तपैकी गाणं गाऊन दाखवणार आहे तुम्हाला. तर गाणं तुम्हाला आवडते का नाही ते तुम्ही कमेंट करा, तुम्हाला गाणं आवडते का नाही ते. मी आता एक गाणं म्हणून दाखवणार आहे तुम्हाला, छोटंसंच म्हणते, थोडा पार्ट म्हणते. माझा एक तर घसा बसला आहे, माझा आवाज छान आहे तसा, पण घसा बसला आहे सध्या, तरी पण म्हणते.
कुठं म्हणू यार, सगळे गार्डनमध्ये फिरायला चाललेले. ठीक आहे, मी तिथंच बसून म्हणते. कभी मुझको हंसाए, कभी मुझको रुलाए, मुझे कितना सताती है. वो लड़की बहुत याद आती है, वो लड़की बहुत याद आती है, वो लड़की बहुत याद आती है, वो लड़की बहुत याद आती है. घसा बसलाय माझा. <clears throat> आता दुसरं गाणं म्हणते. मैं तो जीऊंगी तेरे इंतजार में, आंसू पीऊंगी हर घड़ी मैं प्यार में, हो दिल तो मैंने साथिया नाम तेरे लिख दिया, हो दिल तो मैंने साथिया नाम तेरे लिख दिया. ये है मेरा फैसला, क्या है तेरा फैसला, ओ रब्बा, ओ रब्बा. खामोश धरती फलक बेजुबान है, तेरी वफा पे मुझे एतबार है. हम तो लिखेंगे अपना फसाना, जो जी में आए कर ले जमाना. तर भावा आणि बहिणीनो, आवाज छान आहे माझा, खरंच छान आहे. तर मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये माझा आवाज व्यवस्थित झाला मी गाणं म्हणून दाखवल, पण आज सध्या माझा आवाज बसला आहे. पण मी मी तुम्हाला काय वाटतंय, मला म्हणजे छान येते ना गाणं म्हणायला, कसं वाटतंय? चूक तुम्हाला जे वाटेल ते कमेंट करा, काही प्रॉब्लेम नाही, मला काही राग येणार नाही. पण मला खूप आवड आहे गायनाची. जर मला संधी मिळाली तर मी जाणार आहे गणपतीच्या परेडला.
सिंगर युवराज ढगे साहेबांसोबत. तर मी गाणं गाणार आहे. मला मिळाली संधी तर चांगली गोष्ट आहे, तुम्हाला पण ऐकायला भेटेल. तर असं मला गायनाची आवड आहे. तर मी गाणं छोटं म्हणजे शॉर्ट म्हणून दाखवले तुम्हाला. माझा घसा ठीक झाला ना तर मी तुम्हाला नेक्स्ट टाईम म्हणून दाखवेल. तर तुम्हाला काय वाटते काय नाही कमेंट करा, नक्की कळवा. आणि हो, चला आता बस झालं, आजूबाजूचे लोक बघतायत व्हिडिओ बनवते म्हणून. तर आता आपण व्हिडिओ बंद केला पाहिजे, बस झाला एवढाच. तर तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट करा, नक्की कळवा. चॅनलवरती कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.